शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत.
2 ते 3 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, जिल्ह्यांची नावे देखील पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा, संपूर्ण ठळक बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अखेर मोठा निर्णय सरकारचा झालेला आहे. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. अखेर आज मुख्यमंत्री घेणार खरीप आढावा बैठक. सर्वात मोठी बातमी, खरीप हंगाम सुरू होऊन महिना उलटून गेल्यानंतर आता सध्या पाहायला गेलं तर सरकार खरीप आढावा बैठक जी आहे ती लवकरच घेणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. यातून शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप 30 जूनपर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला निर्देश. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना आता खरीपाच्या तोंडावर मदतीची गरज आहे. त्यातली त्यात सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. 30 जूनपर्यंत जे आहे ती मदत वाटप पूर्ण करा असे आदेश एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. आता शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळेल. राज्यात कापूस सोयाबीनचा पेरा निम्म्याहून अधिक, समाधानकारक पावसामुळे 43% खरीपाच्या पेरण्या पूर्ण, सर्वाधिक 72.41% पेरण्या छत्रपती संभाजीनगर विभागात, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण जिल्ह्याची नावे पाहायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. त्यापूर्वी जर पाहायला गेलं तर आता राज्यात कापूस सोयाबीनचा पेरा निम्म्याहून अधिक आपल्याला पाहायला मिळत आहे. समाधानकारक पावसामुळे ही स्थिती आहे. अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC करणे आवश्यक राहील. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी वरून मदत आलेली आहे, परंतु शेतकऱ्यांनी eKYC न केल्या कारणामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नसल्याची प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीची मदत जी आहे ती शेतकऱ्यांना मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC करणे आवश्यकच राहील असे देखील आदेश देण्यात आलेले आहेत. eKYC केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही योजनाचे पैसे लवकरात लवकर येतील. तूर लागवडीसाठी शासन सरसावले, शेतकऱ्यांना मिळणार मोफत बियाणे, औराद शहाजनीत आज होणार वितरण. जर आता पाहायला गेलं तर तूर लागवडीसाठी शासन सरसावले अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता मोफत बियाणे मिळणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना चांगलाच लाभ मिळणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. दूध दर वाढवून द्या अन्यथा रस्त्यावर उतरू, नाना पटोले. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचेही सरसकट कर्ज माफ करा. जर आता पाहायला गेलं तर दूध दर वाढवून द्या अन्यथा रस्त्यावर उतरून, नाना पटोलेंनी असं सांगितलेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर तेलंगणा राज्याप्रमाणे महाराष्ट्रात देखील सरसकट कर्जमाफी व्हावी असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर तेलंगणामध्ये मागील काही दिवसापूर्वी सरसकट कर्जमाफी झालेली आहे. आता लवकरच राज्य सरकार यावर काय गांभीर्याने लक्ष देतं, काय निर्णय घेतं याकडे लक्ष लागलेलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता सविस्तर बातमी पाहूयात. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे, एकनाथ शिंदेंनी काय आदेश दिलेले आहेत, सविस्तर अपडेट. राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईच्या मदतीसाठी वाटप दिनांक 30 जूनपर्यंत पूर्ण करावे, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. तसेच पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी, असे मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला निर्देश दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खते बियाणे यांचे लिकेज जे करणाऱ्यांच्या विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवर कडक कारवाई होईल, अशा देखील सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विभागाला दिलेल्या आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जे आहे ते नुकसान भरपाई जमा होणार आहे, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. यामुळे दिलासा नक्कीच मिळेल. उदगीरीत 15 दिवसात 80,000 क्विंटल सोयाबीन विक्री. आर्थिक अडचणीमुळे हंगाम संपूनही बाजारामध्ये सोयाबीनची आवक. जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला 15 दिवसामध्ये 80,000 क्विंटल सोयाबीनची विक्री आर्थिक अडचणीमुळे हंगाम संपूनही बाजारमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हंगाम संपून खूप काही दिवस गेलेले आहेत, परंतु आता सध्या स्थितीला देखील सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बहुतांश बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे, परंतु दर कमी आहेत. 5 दिवसात नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांना मदतीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला आदेश. सिबिलची सक्ती करणाऱ्या बँकेवर गुन्हे. जर पाहायला गेलं तर सिबिलची सक्ती आता शेतकऱ्यांना याचाही दिलासा नक्कीच मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. सिबिलची सक्ती करणाऱ्या बँकेवर आता इथून पुढे गुन्हा होईल. तसेच आता पाहायला गेलं तर खरीपाची लागवड आता 142.38 लाख हेक्टरवर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे, अशी स्थिती दिसून येत आहे व 5 दिवसांच्या आत नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे, असे आदेश एकनाथ शिंदेंनी तातडीने दिलेले आहेत. त्यामुळे सुव्यवस्था आता कामाला लागलेली आहे. कांदा 2940 रुपये प्रति क्विंटलच्या दराने खरेदी होणार. आता पाहायला गेलं तर सरकारकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता कांदा जे आहे ते 2940 म्हणजे 3000 रुपयांपर्यंतच्या दराने विक्री होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर प्रति किलो कांद्याला 30 रुपये किलोचा दर आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच लाभ मिळेल. ज्यांचा कांदा आता आलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. मागे भाव पडलेले होते, परंतु आता इथून पुढे चांगली परिस्थिती कांद्याबाबत आपल्याला दिसून येत आहे.
पावसाळा सुरू होऊन 11 जिल्ह्यामध्ये सरासरी एवढाही पाऊस नाही सध्याची स्थिती. जर आता पाहायला गेलं तर पावसाळा तर सुरू झालेला आहे, परंतु पावसाळा सुरू होऊनही 11 जिल्ह्यामध्ये सरासरी एवढा देखील पाऊस नाही अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात अमरावती जिल्हा असेल, विदर्भातील यवतमाळ जिल्हा असेल, अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. तसेच बहुतांशी विदर्भ मराठवाड्यातील देखील भाग आहे, त्यातली त्यात उत्तर महाराष्ट्रामधील जास्त भाग आपल्याला दिसून येत आहे. त्या ठिकाणी पावसाळा तर सुरू झालेला आहे, परंतु कोरडे वातावरण आहे. प्रलंबित अनुदान शेतकऱ्यांना मिळावे. सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान आलेले नाहीये. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान आलेलं नाहीये त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर अनुदान शेतकऱ्यांना मिळावे अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अजित पवार यांच्याकडे मागणी केलेली आहे. जर आता अजित पवार यांनी जर शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगलाच लाभ मिळेल. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सरकारकडून आपल्याला खूप सारे चांगले निर्णय देखील सध्या स्थितीला पाहायला मिळत आहेत, परंतु पुढे चालून काय होतं याकडे देखील लक्ष आहे. शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची एक अपेक्षा आहे. सध्या जर कर्जमाफी केली तर राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल. खरीपाच्या तोंडावर तर आनंद वाढताच राहील. EKYC करून सुद्धा शेतकऱ्यांना गारपिटीचे नुकसान भरपाईची प्रतीक्षा. आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला शेतकऱ्यांची अशी अवस्था पाहायला मिळत आहे. शासन लक्ष देईल का असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. सध्या जर पाहायला गेलं तर EKYC करून सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गारपिटीची नुकसान भरपाईची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना करावं लागत आहे, अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना यावर्षी दुष्काळी स्थिती असल्यामुळे आर्थिक पैशाची गरज देखील पाहायला मिळत आहे. खरीपाच्या तोंडावर देखील गरज आहे. कर्जमाफीसाठी पुन्हा सध्या उपोषण सुरू. यापूर्वी कर्जमाफीसाठी काढले होते विक्रीला. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीसाठी उपोषण सुरू असल्याची माहिती मिळत आहे. आता जर शेतकऱ्यांना कर्जमाफी केली तर चांगला दिलासा मिळेल असे देखील त्यांचे म्हणणे आहे. आता सध्या स्थितीला उपोषण किती दिवस राहतं याकडे देखील आपलं लक्ष आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यात एका दिवसात 2.75 लाख शेतकऱ्यांनी भरला पीक विमा. खरीपाच्या पेरण्या सुरू झाल्या आणि पीक विमाही शेतकरी आता भरू लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये मराठवाडा सर्वात आघाडीवर आहे. जर एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये एका दिवसात 2.75 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. खरीपाच्या पेरण्या सुरू झाल्या आणि पीक विमाही शेतकरी आता भरू लागल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही देखील पीक विमा भरला नसेल तर तात्काळ भरून घ्या, कारण की ह्या वेळेस जे आहे ते हेक्टरी चांगली मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. काय काय पिकांना तर हेक्टरी 40,000हून अधिक मदत आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी पावसाबाबत आनंद वार्ता. राज्यात पुन्हा एकदा बरसणार धो धो पाऊस. तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कळवा. जर तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडलेला आहे का नाही ते देखील तुम्ही कळवू शकता. जे शेतकरी आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून टाकतील त्यांना देखील त्यांच्या जिल्ह्याचा अंदाज देखील दिला जाईल. रोजची रोज अपडेट देखील या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात आपल्याला काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर कोकणात देखील मुसळधार पाऊस पडू शकतो. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे. धन्यवाद.